या नवरात्रीमध्ये तेच ते पदार्थ खाऊन बोर झाला आहात, म्हणजेच तळणीचे पदार्थ खाऊन बोर झाला आहात, तर आज आपण बनवूया छान अशी लुसलुशीत पुरणपोळी. तर ही पुरणपोळी आहे उपवासाची. छान पदर आलेले आहेत आणि तूप सुद्धा आहे. पुरणपोळी आणि तूप हे खूप छान कॉम्बिनेशन आहे. तुपाऐवजी दूध सुद्धा पुरणपोळी सोबत खाऊ शकता. त्यानंतर कसे आहात मंडळी, बरे आहात ना? आपला नेहमीचाच प्रश्न, कसे आहात, बरे आहात ना? तर पुरणपोळी करण्यासाठी लागणारं साहित्य आहे राजगिऱ्याचं पीठ, जे मार्केटमध्ये सहज उपलब्ध होते. त्यानंतर रताळं आणि गूळ, तीन गोष्टींपासून मस्त अशी पुरणपोळी बनवणार आहोत आपण, लुसलुशीत आणि उपवासासाठी चालणारी. तर बनवूया पुरणपोळी, कृती करूया. तर मी घेणार आहे इथे रताळं आणि रताळं छान मी याला साल काढून घेतले आहे रताळाचे आणि कट करून घेतल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेते. धुतल्यानंतर एका कढाईमध्ये पाणी बॉईल करायला ठेवलं, त्यामध्ये रताळं घातले आणि आता याला झाकून ठेवूया. आता पुढली प्रोसेस करूया. आणि इथे घेतलं आहे मी राजगिऱ्याचं पीठ, जे एक वाटी घेतलं आहे. त्यामध्ये थोडं तूप घातलं आणि इथं कोमट पाणी घेतलं आणि कोमट पाण्याने छान असं भिजवून घेऊया. यासाठी कोमट पाणी घ्यायचं कारण राजगिऱ्याच्या पिठाला आपला असा चिकटावा नसतो, त्यामुळे कोमट पाण्याने भिजवायचं. भिजवताना खूप जास्त सैल किंवा खूप जास्त घट्ट असं भिजवायचं नाही. बघा, कोमट पाणी टाकल्यानंतर थोडं थोडं हाताला चिकटावा यायला लागला आहे, म्हणजेच पीठ व्यवस्थित भिजल्या जात आहे, म्हणजेच मळल्या जात आहे. हे थोडं मळून घेतल्यानंतर आता आपण याला 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवूया, म्हणजेच याला मुरायला ठेवूया. आणि आता रताळा शिजले की नाही ते चेक करूया. मीडियम टू लो आचेवर शिजवले होते आणि रताळा शिजल्या गेलेले आहे. आता रताळाला छान मॅश करून घेऊया. तुम्ही इथे वाटीला थोडं तूप लावून मॅश केलं तरी चालेल. आणि आता काय करूया, मॅश झाल्यानंतर कढई गरम करायला ठेवूया. त्यामध्ये थोडं तूप घातलं आणि आता रताळाला जे मॅश करून ठेवलं होतं ते इथे घातलं आणि छान परतून घेतलं. रताळं आणि तूप हे व्यवस्थित परतलं गेलं पाहिजे आणि मिक्स सुद्धा झालं पाहिजे. त्यानंतर 2 ते 3 मिनिट मीडियम टू लो आचेवर याला परतून घेतल्यानंतर यामध्ये घातलं आहे गूळ. आता गुळाला सुद्धा छान मिक्स करून घेऊया. तोपर्यंत मिक्स करून घ्यायचं जोपर्यंत याला छान अशी वाफ येत नाही, म्हणजे मीडियम टू लो आचेवर पुन्हा याला छान मिक्स करून घ्यायचं.
जसं आपलं रेग्युलर पुरण आपण करतो सेम पुरण होतं, पण टेस्ट त्यापेक्षाही छान होते. इथे तुम्हाला जर वेलची पूड टाकायची असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता, पण मी नाही टाकली. आता थंड करायला ठेवू आणि पुढली प्रोसेस करूया. आता मळलेलं पीठ घेऊ, छान छोटासा गोळा करून घेतला आणि छोटी अशी पुरी लाटली. त्यानंतर आता रताळाचं पुरण भरूया. इथे खूप जास्त नका भरू, नाहीतर पुरणपोळी फाटेल. आणि आता थोडं इथे पीठ घातलं आणि हलक्या हलक्या हाताने पोळी लाटून घेतली आहे. मी इथे एकच पोळी लाटून दाखवणार आहे आणि बाकीच्या पोळ्या तयार करून ठेवणार आहे. आता तवा गरम करायला ठेवला मीडियम टू लो आचेवर आणि थोडं तूप घातलं. तूप घातल्यानंतर पुरणपोळी टाकली आहे. पोळी बघा कुठेही फाटल्या गेली नाही आहे, बघा मस्त अशी झालेली आहे. एकदम पहिल्यांदा जरी करत असाल तर ही पुरणपोळी तेवढीच परफेक्ट होईल. सोपी आहे अगदी आणि खायला खूप छान आहे. तर दोन्ही बाजूला खरपूस अशी भाजल्या गेली पाहिजे. बघा तुम्ही, ही टम्म फुगते सुद्धा. थोडा स्पॅच्युला घ्यायचा, टम्म फुगते. एक झाली होती, पुन्हा करून घेतली. एका त्या मेजरमेंट कपमध्ये माझ्या 5 अशा पुरणपोळ्या बनवून रेडी होत आहेत. तर हे बघा, छान अशा उपवासाच्या पुरणपोळ्या आपल्या मस्त रेडी झाल्या आहेत. किती सोपी आहे ना रेसिपी. तर Hema cooking creationला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण अशाच छोट्या छोट्या नवीन नवीन रेसिपीसोबत भेटूया आणि अगदी सोप्या घरात असणाऱ्या साहित्यांपासून बनणाऱ्या पदार्थासोबत भेटूया. तर एक लाईक करा.